जय शिवराय मित्रांनो, मी कोकणचा बाबू म्हणजे श्रेयस पवार. तर मी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुरुवात करतो. माझं हे नवीनच यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका श्रेयस पवार यूट्यूबवर येतोय, तर त्याचा हे नवीनच यूट्यूब चॅनल आहे MI KOKANCHA BABU. तर त्याच्या या यूट्यूब चॅनलला खूप सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माहितीच आहे मी आता गाव सोडून मुंबईला जातोय, म्हणजे आधीमधून येत राहणार. त्यामुळे आपल्याला गावातले सगळे व्हिडिओ श्रेयस पवार याच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे श्रेयस पवारला सबस्क्राईब करा. चला तर त्याचा कॅमेरा त्याच्या हाती सोपवूया. बोल, तुला जे वाटेल ते बोल.
तर मित्रांनो, आपण आता बघायला जाणार आहोत झरिये गावातील गणपती. तर मित्रांनो, मी आणि शुभम दादा आता झरियाच्या दिशेने चाललेलो आहे. तर या बघा, इथनं अलका काकी आणि रोहिणी काकी येत आहेत. कुठे चाललात?
आपला यूट्यूब चॅनल बघितलं.
तर मित्रांनो, मी इयत्ता सातवीत शिकतो, त्याही श्री रामेश्वरी विद्यालय कोंडगे या हायस्कूलमध्ये. तुम्ही मला शुभमदाच्या व्हिडिओत पाहिलंच असेल. हे बघा कसं एकदम पांढरं पांढरं धुकं जमलेलं आहे. तिकडे आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि इकडे हा चमचमचा शुभम नाटेकर. मित्रांनो, मी आणि शुभम दादा जवळजवळ झरियाच्या सीमेवर आलेलो आहे.
मित्रांनो, आपला नवीन युट्यूबर श्रेयस जरा लाजतो, थोडं सांभाळून घ्या, हळूहळू तो पण शिकेलच.
हबीबी आप का जाती?
तू खय आती?
मी कोकणात आती.
तर कोकणात आती, तर आपण कोकणातला स्वर्ग बघू जाती. तो खय आहे,
तर खय
खय हाय. अरे कोकणातला स्वर्ग म्हणजे कोकणातला गणपती बाप्पा. तर आपण जाती गणपती बाप्पाची मूर्ती बघूस.
मी आती.
तू पण येती, चल चल गणपती बाप्पा.
चल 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 मोरया. तर मित्रांनो, हे बघा, ह्या डबक्यात चिकारडी सुद्धा आंघोळी करू शकतात.
त्यामुळे कोकणातील गणेश चित्रशाळा सुरू झालेली आहे.
ती बघा कशी पळते. हे
कोकणातल्या गणेश चित्रशाळांमध्ये लगबग सुरू झालेली आहे. तर आता आपण अशाच झऱ्यातल्या गणेश चित्रशाळांना भेट देण्यासाठी जाणार आहे.
बघा मित्रांनो, हा राजू दादा येत आहे, झऱ्यामधील राजू दादा. अरे पडशील. तर मित्रांनो, हा जरा डगमगल्यागत चालतोय. आणि हा बघा झरियाचा बांध,
युट्यूबवर व्हिडिओ बनवतो. तर हे बघा, इथं झरिये लिहिलेलं आहे.
हे बघा.
तर इकडे झऱ्यातल्या दोन गणेश चित्रशाळा आहेत. तर त्या चित्रशाळा तीन चित्रशाळा आहेत म्हणजे आपण चित्रशाळा असं नाही म्हणतो.
तर मित्रांनो, मगाशीच एस टी वर गेलेली आहे.
गणपती बाप्पांचं घर.
तर मित्रांनो, आता आपण जवळजवळ झरियाच्या पुलावर जात आहोत. मी तुम्हाला झरियाची सीमा व पूल दाखवीनच. तर मित्रांनो, हा बघा कोकणचा स्वर्ग. फोनमध्ये तुम्हाला नीट दिसत नसेल, पण या झरियाच्या आणि कुरंगच्या सीमेवर अंतर बघा. तो बघा झरा, तो बघा.
आम्हाला
पुढे शुभम नाटेकर व्लॉगिंग करतोय.
एवढा सुंदर असा निसर्ग.
तर मित्रांनो, आता आपण जवळजवळ काय ते कुर झरियाच्या सीमेवर आलेलो आहोत. मी तुम्हाला पूल दाखवतो झरियाचा. बघा,
नमस्कार.
शुभम नाट्यकरता फोन काहीतरी पडला मित्रांनो. बघा काय खिशात,
आहे ना बघ फोन आयला आरपार दिसत आहे फोन.
आयफोन आयफोन सिक्स्टीन. आईला आयफोनचा कॅमेरा जरा ग्लिचवाला आहे.
काम चालून घ्या.
तर मित्रांनो, हे बघा झरियातील बोर्ड.
चल
तर मित्रांनो, हे बघा झरियाच्या नदीचं पाणी, हे त्या साईडतील डबकं.
मोठ्यान बोल, मोठ्यान बोल, गाणं बोलूया.
तर मित्रांनो, हे बघा ही झरियाची सीमा. हे शुभम दादा, ही झरियाची सीमा आहे ना, मग हिचा पूल अर्धा करूया काय? एवढा इथून तर एवढा
अर्धा करून काय बाहेर इकडे सीमा तिकडे राहिली बहुतेक.
पाण्याच्या मध्ये बांध घालूया. तो आता गेला होता फोन खाली. तर इथनं सूर्या काय ते बघा नदीला हवर येताना. हे बघा हा वैभव वांच्या. ते बघा मित्रांनो, दत्तगुरूंचं मंदिर. ते बघा.
स्वर्ग अवतरला कोकणात कोकणात, आम्ही चाललो गणपती बाप्पा पहावयास.
हे रे हे हे
पुढे बोल, पुढे बोल.
हे रे गणपती बाप्पाची मूर्ती मोठी.
मस्त थंडगार हवा सुटलेली आहे. काय मौसम, काय झाडी, काय डोंगर, सगळं एकदम ओके, सगळं एकदम ओके म्हणजे ओके म्हणजे.
नाही रे पुरत, त्याला डोंगर बघ दिसतायत. जातोय डोंगरावर. बघा झरे गावात आताशी उकळण झालेले आहे.
आम्ही निघालो.
आमच्याकडे चिखली नांगरून झालेले आहेत.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बघा, पाणी नाही तर आता पायपाची व्यवस्था करावी लागते.
स्वर्ग अवतरला कोकणात कोकणात, आम्ही निघालो गणपती बाप्पा पहावयास.
इकडे बघ, हाय जरा.
बंद कर, बंद कर, बस झालं.
वा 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 बुवा वा. तर मित्रांनो, माझा मित्र नैनेश ऑफरोडिंग करताना इथं फसलेला होता. हे बघा त्याचं घर.
मित्रांनो, हा ट्रॅक्टर गेले पाच सहा वर्ष इथेच उभा आहे.
हे बघा, ए बाहेर ये. हे बघा, ह्यो ऑफरोडिंग थार आहे मित्रांनो.
स्वराष्ट्र ट्रॅक्टर आहे, स्वराष्ट्र ट्रॅक्टर या
याची टायर बघा. हे बघा.
दाखवा लागेल त्याला.
ए लपंडाव ना खेळताय.
हा बघ मित्र
चप्पल घालून ये.
गणेश चित्रशाळेमध्ये आलेलो आहे आपण.
तर आता पहिल्या गणेश चित्रशाळेमध्ये येतात आणि मागं आहे नैनेश माझा मित्र. हे बघा
गणेश मूर्ती बघा.
किती मोठे आहेत.
ये माझं बस तिकडे.
आज आल्या आल्या तिथे नंदीवर असलेली गणेश मूर्ती.
हे बघा मित्रांनो, आणि हे गोपी काका आपले रंगवतात.
तो नवीन आहे.
हा हा हे रे नेनीस.
हा बघा, इथे सर्व गणेश मूर्ती आहे.
हा बघा एक. हे नाव काय रे तुझं? शेपटी आलो होतो.
मूर्त्या
हे बघा मित्रांनो, किती मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत,
एकदम सुंदर सुंदर मूर्त्या आहे.
एकदम सुंदर मूर्त्या आहेत मित्रांनो.
बाल गणेश वगैरे पण.
हा बघा मित्रांनो, खकड्यावरचा गणपती,
हा हा कोळी गणपती आहे एक वीरा.
एकवीरा आईकडचा गणपती.
आणि ते मातीच्या पण मूर्त्या आहेत गणपती बाप्पांच्या, शाडू मातीच्या.
हा कोणाचा आहे? मिलिंद पवार, निखिलाचा गणपती.
हा हा
हा बघा मित्रांनो,
हा मिलवाकांचा गणपती आहे, म्हणजेच निकेला पण त्याचा.
हा कोणाचा आहे? सं संतोष संगले. हा कोणाचा आहे?
हा हा
वाव रे, हा बघ गणपती कसा आहे मित्रांनो. तर या घराचा गणपती आहे.
हा बाजू
ए तो कुठचा गणपती?
बाजूला.
ते बघा मित्रांनो, सत्यनारायणचं मंदिर.
तर ह्याला काय बोलतात, त्याला काय बोलतात रे श्रेयस?
कशाला?
कुठला माळ बोलतात?
दत्तगुरु सतरावा फणसाचा माळ.
अरे हा सतरा फणसाचा माळ बोलतात.
तर मित्रांनो, इथे पहिले सतरा फणस होते,
हा काय बोलतो खरं?
मला माझ्या मित्राने सांगितलंय. <laughs>
तर हा सतरा फणसाचा माळ आहे आणि इथे नाटक होतं, सत्यनारायणची पूजा असते तेव्हा.
हो का?
तर पुढच्या वर्षी आपण नक्कीच ते पण कव्हर करू. चला तर आता तरी जाऊया. तुर्तास धन्यवाद. तर मंडळींनो, आता मी आणि श्रेयस एकत्र गाणं बोलणार आहे. चला, वन टू थ्री. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
स्वर्गापेक्षा सुंदर आहे आमचं यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असो आमचं यो कोकण. तुम्ही येऊन जा आणि बघून जा. ते आवाज वाढव वाढव वाढव.
अरे बोल तू पण.
ए काय बोलू?
तुमचा प्रसन्न होतला मन, स्वर्गापेक्षा भारी असा आमचो ह्यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
रामन. तर शुभमदा गाणं म्हणतोय बघा. अरे कसं वाटतंय गणपती बघून?
प्रसन्न. श्रेयस, माझ्यावर गाणं बोल ना एखादं.
मला एकदम छान वाटलं.
तू इथे जातोय ना, अभी ना जाऊं ते बोला.
हा काय बोलू?
अभी ना, तुला ऐकवतो ना, माझ्याकडे आहे गाणं.
अभी ना जाओ
छोड कर के दिल, तू पण बोल.
छोड़ कर के दिल अभी है, अभी अभी
छोड कर के दिल अभी भरा नहीं, अभी अभी तो आए हो.
हो. काय बोलायचं रे, मला पाठ नाही आणि म्हणायला लावतो. <laughs> आयलो बली बली दोन चार शिव्या काय
श्रेयस, काहीतरी इमोशनल बोल बाबा, मी जातोय उद्या.
नाही मग काय बोलू, मला जाताना हसता हसता जायचं असतं.
काय बोलतोय तू माझ्यावर? एवढे वर्ष तुझ्या सोबत होतो. पक्षी शंभो शंभो करतोय.
<laughs> पक्षाला पण आता शंभू शंभू आठवत आहे शुभम दा जाताना. तो बघा तो बघा बुडकी मारून बाहेर आला.
ये माझ्या
ए ये ये शुभम दाला मिठी मारी, उद्या जाणार अर्थ आपण पळा.
गेला.